नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Vidyarjan Science Academy आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये CETचा नेमका फॉर्म कसा भरायचा या संदर्भात जो आहे ते डिटेल्स जे आहेत ते पाहणार आहोत. आता ह्याच व्हिडिओचा पार्ट 1 जो आहे तो आपण यूट्यूबवरती अपलोड केलेला आहे. पार्ट 1मध्ये नेमकं रजिस्ट्रेशन कसं करायचं या संदर्भातला तो व्हिडिओ आहे, त्याबद्दल मी थोडंसं सांगतो तुम्हाला परत एकदा रिकॅप म्हणून. आता ही जी साईट दिसते ही ऑफिशियल वेबसाईट आहे MHT CET सेलची. आता ही साईट नेमकी काय बघा, cetcell.mahacet.org. आता ह्या साईटवरती जाऊन तुम्ही गेलात तर साधारण अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅन्डिडेट नावाचा जो ऑप्शन आहे तो काय होताना दिसतोय, ब्लिंक होताना दिसतोय. त्याच्यावरती गेलात की तुम्हाला एक ऑप्शन दिसेल CET examination portal for AY 2026 and 27, बरोबर आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला साधारण अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. आता ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांनी पहिल्यांदा काय करून घ्यायचं आहे, रजिस्ट्रेशनचा पार्ट जो आहे तो पूर्ण करायचा आहे. रजिस्ट्रेशनचा पार्ट कशा पद्धतीने पूर्ण करायचा आहे, त्याच्यात नेमकी काय इन्फॉर्मेशन भरायची आहे या संदर्भातली सगळी माहिती जी आहे ती पार्ट 1 मध्ये आहे. आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण येतो साइन इन या ऑप्शनवरती. तर साइन इन करताना नेमकं काय काय करायचं बघा, तुम्ही जो ईमेल ID दिला आहे रजिस्ट्रेशनसाठी तो ईमेल ID जो आहे तो इथं टाकून घ्यायचा आणि त्याच्यानंतर जो पासवर्ड टाकलेला असणार तो पासवर्ड इथं टाकायचा आहे. आता आम्ही एका विद्यार्थ्याचा फॉर्म भरलेला आहे, त्याचं टाकल्यानंतर साधारण अशा पद्धतीचा इंटरफेस तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणार आहे. आता ह्याच्यामध्ये नेमके कुठले कुठले ऑप्शन आहेत, इथं ज्या विद्यार्थ्याचा आपण लॉग इन करतो त्या विद्यार्थ्याचं नाव जे आहे तिथे शो होतं. त्यानंतर CET रजिस्ट्रेशनचा एक ऑप्शन येतो. हॅलो, आता इथे बघा तुम्हाला कुठला ऑप्शन दिसतोय, CET रजिस्ट्रेशनचा ऑप्शन जो आहे तो शो होतोय आणि त्याच्याच बाजूला काय होतोय, एडिट प्रोफाईलचा ऑप्शन जो आहे तो शो होतोय. आता बरेचसे विद्यार्थी काय करतील, थेट जातील CET रजिस्ट्रेशनकडे, बरोबर आहे. त्याच्यात CET रजिस्ट्रेशनमध्ये गेल्यावर तुम्हाला नेमकं काय काय ऑप्शन दिसतात बघा, UG PG, पुन्हा एकदा UG PG असे दिसतात. आपल्याला जो ऑप्शन अपेक्षित आहे तो ऑप्शन इथे ॲक्टिव्ह झालेला आहे, कारण की कालपर्यंत हा ऑप्शन इथे ॲक्टिव्ह झालेला नव्हता, त्यामुळे हा ऑप्शन जो आहे तो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. पण त्याच्या आधी फारच महत्त्वाचं असं आहे की तुम्ही पहिल्यांदा काय करायचं आहे, एडिट प्रोफाईल ह्या ऑप्शनवरती जाऊन सगळे डिटेल जे आहेत ते पुन्हा एकदा चेक करायचे आहेत, कारण की हे डिटेल जे आहेत ते तुम्हाला फक्त इथेच अपडेट करता येतात किंवा त्याच्यात काही चेंजेस असतील तर ते करता येतात. तिथं अपडेट समजा तुम्ही व्यवस्थित केले नाही तर तुम्हाला ते अपडेट CET रजिस्ट्रेशनचं जी टॅब आहे त्याच्यामध्ये ते करता येत नाही. आता आपल्याला मुख्य जो भाग बघायचा आहे ह्या व्हिडिओमध्ये तो mhtcet2026 हा वाला पार्ट जो आहे तो बघायचा आहे.
त्याच्यावर क्लिक केल्यानंतर साधारण तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसतो. आता ह्याच्यामध्ये जर नीट पाहिलं तर तुम्हाला काय काय भरायचं बघा, personal information, address, domicile and category आणि लास्ट ऑप्शन आहे क्वालिफिकेशन डिटेल्स. आता इथं काय लिहिलेलं बघा, स्टार मार्क जे आहेत ते मार्क फील्ड्स आर मॅन्डेटरी, म्हणजे रेड मार्क केलेले असतील मार्क ते मॅन्डेटरी असणार आहेत. पण आता इथं जर पाहिलं तर कुठलीही टॅब तुम्हाला काय दिसते एडिट करण्यासारखे दिसत नाही, मग सगळ्या टॅब काय असणार आहेत इथं लॉक असणार आहेत, कुठलेही टॅब तुम्हाला इथे एडिट करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो सगळे एडिट प्रोफाईलमध्येच सगळी व्यवस्थित माहिती जी आहे, इन्फॉर्मेशन जे आहे ते बघून घ्यायची. इथं फक्त तुम्हाला काय करायचं आहे की एक रिचेक म्हणून जो आहे तो हा पार्ट दिलेला आहे. जसं की तुमचं इथं कॅन्डिडेट नेम आहे, कॅन्डिडेट अपार ID आहे, डेट ऑफ बर्थ आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघून घ्यायच्या, मोबाईल नंबर आहे, त्यानंतर मदर्स नेम आहे तुमचं, त्यानंतर उमेदवार कोणत्या भागाचा रहिवासी आहे म्हणजे रुरल किंवा अर्बन त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर तुमची मदर टंग कुठले, मराठी भाषा आहे का कोणते त्या संदर्भातले आहे, ॲन्युअल इन्कम नेमका किती आहे या संदर्भातले डिटेल्स जे आहेत ते तिथं आहेत. त्याच्यानंतर इथं कॅन्डिडेट नेम कशानुसार आधारवरती ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड असेल, आधार नंबर असेल सॉरी, तो दिलेला आहे. त्यानंतर ईमेल ID आहे, फादर्स नेम आहे, त्यानंतर जेंडर काय आहे, रिलीजन काय आहे, नॅशनॅलिटी काय आहे आणि मॅरिटल स्टेटस काय, अशा पद्धतीने तुमची पर्सनल डिटेल जी आहे ती पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसते. आणि हे सगळे ऑप्शन काय आहेत, लॉक आहेत, त्याच्यात कुठल्याही पद्धतीचं एडिट तुम्हाला करता येत नाही. त्यानंतर दुसरा ऑप्शन जो आहे तो ॲड्रेसचा आहे. ॲड्रेसचे पण ऑप्शन आपण पाहिले ते पण सगळे काय लॉक ऑप्शन आहेत. आता हे लॉक का केलेले आहेत, कारण की ही सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ते जे आपण एडिट प्रोफाईलचा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये फिल केलेली आहे आणि पार्ट 1मध्ये आपण सगळ्या डिटेल्स त्या संदर्भात बोललेलो आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये परमनंट ॲड्रेस आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे आणि त्यानंतर दुसरा आहे करस्पॉन्डन्स ॲड्रेस. आता सेमच तुमचा असेल तर फक्त या ऑप्शनवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. Click here if the permanent and correspondent address are same, म्हणजे दोन्ही सेम असतील तर फक्त काय करायचं त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता दुसऱ्या पेजवरती फक्त काय ॲड्रेस संदर्भातलीच सगळी माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या ह्याच्यामध्ये नेमकं काय दिले बघा, परत ह्याच्यामध्ये सगळ्या कशाबद्दल दिले बघा, आपण दिव्यांग व्यक्ती आहात का, आहात तर येस म्हणायचं. येस जर म्हटलं तुम्ही तर UDID एक नंबर आहे, ज्या पद्धतीने त्यांनी पहिली नोटीस टाकली होती तो UDID registration number तुम्हाला तिथे टाकावं लागेल, सर्टिफिकेट नंबर जो येतो तो. त्यानंतर तुम्ही अनाथ आहात का त्या संदर्भातलं विचारण्यात आलेलं आहे, जे असेल ते तुम्ही लिहून टाकायचं आहे. त्यानंतर तुमचे आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, आता हा ऑप्शन आता इथं लॉक दिसतोय, हा ऑप्शन कुठे ओपन होता, एडिट प्रोफाईलमध्ये जो आहे तो ओपन होतो. त्यानंतर select caste which you belong, म्हणजे जातीचे नाव निवडा वगैरे आहे. जर जात तुमचे म्हणजे तुम्ही कास्टमध्ये असाल तर इथं तुम्हाला जात प्रमाणपत्र सुद्धा द्यावं लागतं, कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा कंपल्सरी आहे. त्यामुळे हे सगळे डॉक्युमेंट जे आहेत तुमच्याकडे असणं फॉर्म भरताना गरजेचं आहे, समजा तुम्ही कशामध्ये कॅटेगरीमध्ये असाल तर. त्यानंतर मायनॉरिटीबद्दलचे इन्फॉर्मेशन दिलेले आहे आणि त्याच्याच समोर काही इन्फॉर्मेशन दिले ते म्हणजे काय, कॅटेगरी ऑफ कॅन्डिडेट, त्याच्यानंतर आहे तुमच्याकडे जातीचे प्रमाणपत्र आहे का, ते असायलाच पाहिजे, असेल तरच पुढची प्रोसेस जी आहे ते व्यवस्थित होईल. समजा तिथे तुम्ही नो केलं, आता तिथं काय काय ऑप्शन दिलेत बघा, अप्लाइड बट not receive, तू एखाद्याने अप्लाइड केलं असेल पण भेटलं नसेल तर त्यांनी तो ऑप्शन निवडावा, किंवा अवेलेबल नसेल तर not available असं टाकावं. त्याप्रमाणे पुढचे जे आहे ते येतील. आता ह्या विद्यार्थ्याकडे अवेलेबल होतं, सगळंच होतं, जात वैधता प्रमाणपत्र पण होतं, त्यामुळे त्यांनी सगळे जे आहे ते व्यवस्थित पद्धतीने भरलेले आहे. इथं सगळे जे आहे ते तुमच्या कशाबद्दलचे डिटेल्स आहे, डोमिसाईल आणि कॅटेगरी संदर्भातले डिटेल जे आहे तिथे बघायला मिळते. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे क्वालिफिकेशन डिटेल्स. आता क्वालिफिकेशन डिटेल्स म्हणजे नेमकं काय असणार आहे की आपली SSCची इन्फॉर्मेशन, 10th स्टँडर्डची इन्फॉर्मेशन सगळे जे आहेत त्याच्यात व्यवस्थित भरायचे. जसं की इथं विचारलं ज्या राज्यातून 10वी परीक्षा उत्तीर्ण झाली ते, आता साहजिकच तुम्ही महाराष्ट्रात राहता, MHT CET महाराष्ट्रातली आहे, त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं इथं महाराष्ट्राच येणार आहे. त्यानंतर तुमच्या 10वीची टक्केवारी काय आहे ती तिथं काय करायचे, टाकायचे. आता इथं दिले बघा HSC information. आता HSC म्हणजे आपण HSCला काय अपेरिंग आहे, त्यामुळे फक्त इथं काय करायचं, येस करायचं, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला त्याच्याच पुढच्या भागामध्ये काय लिहायचं आहे की SSC equivalent passing year, SSC तुम्ही कधी पास झालात त्या संदर्भातली माहिती इथं दिलेली आहे. आणि तुमचं मंडळ 10वी परीक्षा मंडळ कुठलं असणार आहे, Maharashtra state board of secondary आणि हायर सेकंडरी एज्युकेशन या संदर्भात एज्युकेशन बोर्ड हे जे आहे तुमचं काय असणार, बोर्ड असणार आहे. त्याच्यानंतर इथं दिले सिलेक्ट HSC stream, म्हणजे तुमची शाखा कुठली आहे. आता तुम्ही साहजिक CET करताय म्हणजे तुमची स्ट्रीम कुठली असणार आहे, सायन्सच स्ट्रीम असणार आहे. आता इथं काय लिहिलं बघा, I have read and understand eligibility criteria, आणि तिथे जे आहे ते टिक करायचे आणि पुढे जाऊन काय करायचं आहे, सेव्ह अँड प्रोसीड जो आहे तो ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे बघा एक्झामिनेशन डिटेल्स. आता एक्झामिनेशन संदर्भातले डिटेल्स हा ऑप्शन फार महत्त्वाचा आहे, त्या संदर्भात आपण जे आहे ते डिटेल डिस्कशन करूया. एक्झामिनेशन सेंटर सिलेक्शन, आता इथं फार महत्त्वाचं, इथं काय बोललंय बघा, आपण कोणत्या गटासाठी परीक्षा द्यायची आहे ते निवडा. आता इथं ऑप्शन्स काय काय आहे, PCM आहे, PCB आहे आणि PCMB, अशा तीन कॅटेगरीमध्ये तुम्हाला इथं ऑप्शन देण्यात आलेले आहेत. त्यातलं तुमचं जे असेल त्या पद्धतीने तुम्ही निवडायचं आहे. आता ह्या विद्यार्थ्याचा PCM होता म्हणून त्यांनी काय निवडलेलं आहे, PCM निवडलेलं आहे. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे select the examination attempts to for the PCM group, PCB आणि PCM group, PCM ग्रुपसाठी परीक्षा प्रयत्न निवडा. आता इथं दोन ऑप्शन हे सगळं नवीन ॲड झालेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी. इथं आहे फर्स्ट अटेम्प्ट, बोथ अटेम्प्ट्स. आणि तुम्ही बोथ अटेम्प्ट जर करणार असाल तर काय करायचं आहे, बोथ अटेम्प्ट्स असंच तिथं मार्क करायचं आहे. त्यानंतर select language medium of the question paper. इथं तुम्हाला बघा इंग्लिश, मराठी आणि उर्दू असे ऑप्शन दिसतात आहे, तर साहजिकच विद्यार्थी इंग्लिश हेच निवडणार आहे. त्यानंतर select exam centre state at preference number. आता तुम्हाला स्टेट साहजिकच इथं महाराष्ट्र येणार आहे. बघूयात अजून काय काय ऑप्शन दिले. नाही, फक्त महाराष्ट्राचाच ऑप्शन आहे तिथे. त्याच्यानंतर हे फार महत्त्वाचं आहे की पहिलं केंद्र म्हणजे प्राथमिकता, फर्स्ट प्रायोरिटी किंवा प्रेफरन्स नंबर तुमचा कुठल्या जिल्ह्याला राहणार आहे. इथं विद्यार्थ्यांनी पुणे टाकलेलं आहे, त्यानंतर दुसरं ठाणे, तिसरं रायगड, त्यानंतर सातारा. म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला 4 प्रेफरन्सेस द्यायचे आहेत एक्झाम सेंटरसाठी. त्यानंतर पुढचं आहे mock and psychometric test information. आता इथं काय लिहिलं आहे, सिलेक्ट कॉम्प्लिमेंटरी पॅक. आता कॉम्प्लिमेंटरी पॅक काय करायचं आहे, निवडायचं आहे तिथं. त्यानंतर ॲडिशनल टेस्ट काउंट, इथं तुमचे काही टेस्ट जे आहे ते होणार आहे, त्या संदर्भातलं इथं सगळं दिलं आहे. सायकोमेट्रिक टेस्ट काउंट पॅक निवडा, अशा सगळ्या गोष्टी नवीन नवीन इन्फॉर्मेशन जे आहेत ते इथं आलेले आहेत. डिस्क्लेमर काय दिला आहे तो एक थोडक्यात बघूयात. A total of 6 mock test, 3 complimentary and 3 paid and 1 psychometric test is available. असा एक नवीन ऑप्शन त्यांनी काय केलेला आहे ह्याच्यामध्ये अवेलेबल केलेला आहे. Paid mock test and psychometric test may be purchase either from the mock test website during CET 2026 application form filling. असा एक डिस्क्लेमर दिला आहे, तो विद्यार्थ्यांनी व्यवस्थित वाचायचा आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही काय करू शकता, निवडू शकता, 3चा पॅक घेऊ शकता. 3 कॉम्प्लिमेंटरी आणि 3 पेड आहेत, म्हणजे 3 जर निवडले तर तुम्हाला काय असणार आहेत, त्या कॉम्प्लिमेंटरी असणार आहेत, बरोबर आहे. 3 कॉम्प्लिमेंटरी तर विद्यार्थ्यांनी निवडलेले आहेत, पेडमध्ये घ्यायची तुम्हाला काही गरज नाही. आणि 1 सायकोमेट्रिक टेस्ट त्यांनी सुद्धा अवेलेबल केलेले. आता ह्याच्या पुढचा नेमका ऑप्शन काय आहे बघूया. ह्याच्या पुढचा ऑप्शन आहे एक्झामिनेशन डिटेल्स आपण पाहिले. त्याच्यानंतर आता पुढचा ऑप्शन बघूया, preview and validate the information. तुमची इन्फॉर्मेशन काय करायची, तुम्ही व्हॅलिडेट करायचे आणि त्याच्यानंतर सगळा फॉर्म व्यवस्थित भरल्यानंतर लास्टली तुम्हाला कुठला ऑप्शन दिसणार आहे बघा, प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो लास्ट तुमचा ऑप्शन असणार आहे. आता नेमकी फी वगैरे किती काय असणार आहे ते बघूयात एकदा. तर ह्याच्या पुढचा फॉर्म जो आहे तो आपण बघतोय काय नेमकं. आता इथं डॉक्युमेंट्स अपलोडचा ऑप्शन इथं आलेला आहे. आता ह्या विद्यार्थ्यांनी अजून डॉक्युमेंट अपलोड केलेले नाही आहेत, त्यामुळे तो ऑप्शन ओपन झालेला नाही आहे. इथं तुमचा फोटो जो आहे तो व्यवस्थित ॲड करायचा आहे आणि सिग्नेचरचा फोटो जो आहे तो इथं ॲड करायचा आहे. त्यानंतर इथं अजून एक ऑप्शन आलेला आहे ॲड करण्यासाठी, तो म्हणजे सिलेक्ट डॉक्युमेंट टाईप. त्याच्यामध्ये तुम्हाला पॅन कार्ड किंवा driving licence, voter card किंवा bank passbook, Aadhaar card, e Aadhaar print with the photograph असे काही ऑप्शन जे आहेत ते दिलेले आहेत, ते तुम्ही काय करू शकता, अपलोड करू शकता. हा डॉक्युमेंट अपलोडेशनचा जो पार्ट आहे तो फारच महत्त्वाचा आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी कंडिशन दिलेली आहे की JPG किंवा JPG फॉर्मॅटमध्येच असावं किंवा PNG फॉर्मॅटमध्ये असावं. मॅक्स साईज दिले 2048 KB मध्ये तो फोटो जो आहे तो असावा.
त्याच्यानंतर इथं काही इन्स्ट्रक्शन दिलेत फोटो आणि सिग्नेचरसाठी, ते व्यवस्थित सगळ्यांनी काय करायचे आहेत, फॉलो करायचे आहेत. आता जोपर्यंत डॉक्युमेंट्स अपलोड करणार नाही तोपर्यंत काय होणार नाही, फॉर्म पुढे जाणार नाही. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण नेमके डॉक्युमेंट्स काय अपलोड करायचे इथपर्यंतचा जो आहे तो व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. त्याच्यानंतर इतर जे आहेत की पेमेंट डिटेल्स संदर्भातले वगैरे, आता हे ऑप्शन्स कधी ओपन होणार आहेत, जेव्हा तुम्ही पूर्ण फॉर्म भराल तेव्हाच ते ओपन होणार आहे. आता दोन्ही परीक्षांसाठी फी साधारण जी आहे ती वाढणार होती, त्या पद्धतीने ती वाढलेली आहे. आता जर तुम्ही एकच अटेम्प्टचा ऑप्शन जर तिथे सिलेक्ट केला तर साधारण किती असणार आहे फी, तर 1300 रुपये, म्हणजे 1300 रुपयाचा ऑप्शन जो आहे तो तिथे शो होतोय समजा तुम्ही सिंगल अटेम्प्ट देणार असाल तर. आणि बोथ अटेम्प्ट जर देणार असाल तर 2600 इतके पैसे जे आहेत ते तुम्हाला तिथे पेड करावे लागणार आहे. आता म्हणजे ह्याच फॉर्ममध्ये त्यांनी विचारलं की तुम्ही बोथ देणार आहात का सिंगल अटेम्प्ट देणार आहात. जर तुम्ही बोथचा ऑप्शन निवडला तर इतके तुम्हाला पे करावे लागणार आहेत. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल जे आहे ते व्यवस्थित जाणून घेतलेले आहे. विद्यार्थ्यांनी काय करायचं, व्यवस्थित पद्धतीने फॉर्म जो आहे तो तुमचा फिलअप करायचा आहे. त्याच्यात कुठेही काही चुकामुक होऊ नये याकरता तुम्ही शक्यतो जे एक्सपिरियन्स लोक आहेत त्यांच्याकडनं फॉर्म भरून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे तुमच्या फॉर्ममध्ये कुठलीही चूक होणार नाही. चूक झाली तर कदाचित ॲडमिट कार्ड जे आहे ते तुमचं जनरेट होणार नाही आणि खूप सारे प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावे लागू शकतात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट 2 जो आहे तो व्यवस्थित पद्धतीने समजून घेतलेला आहे आणि ह्याच्या पुढचा म्हणजे पेमेंट संदर्भातला जो व्हिडिओ आहे तो आपण लवकरच घेऊन येणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.